हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 8 मार्च वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. महाशिवरात्री ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. तर या दिवशी आपल्याला व्रतासोबतच काही उपाय आणि सेवा सुद्धा करायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी शिवमंदिरामध्ये अशी एक वस्तू दान करायची आहे. ही वस्तू आपण जर दान केली तर आपल्या मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होतील आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये, अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये आणि व्यवसायामध्ये अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर तुम्हाला जो मी हा उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी दोघांसाठी करायचा आहे. लहान मुलांपासून ते मोठ्या मुला मुलींपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची मुलं जी आहेत तर ती हट्टीपणा करत असतील, किरकिरेपणा करत असतील, शाळेमध्ये जात नसतील किंवा वारंवार आजारी पडत असतील तर अशा मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासोबतच तुमच्या मुलांचा अभ्यास लक्षात राहत नसेल आणि वारंवार त्यांना अपयश येत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं जर तुमची भरपूर शिकलेली असतील आणि त्यांना नोकरी प्राप्ती होत नसेल आणि अपयश येत असेल तर अशा मुलांसाठी सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. मुलं भरपूर शिकलेली आहेत पण त्यांचा विवाह जुळत नाही किंवा विवाहासाठी त्यांना योग्य तो साथीदार मिळत नाही तर अशा मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर अशा मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता त्या मुलांसाठी हा उपाय कसा करायचा आहे हे सुद्धा तुमच्यासोबत मी पुढे शेअर करणारच आहे. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाचं जे तत्व आहे तर ते पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये असतं आणि त्यामुळे सकाळपासून रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही करण्यापूर्वी तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर त्याची विधिवत पंचोपचारे तुम्हाला पूजा करायची आहे. कारण आपण जेव्हाही उपाय करत असतो तर उपाय करण्यापूर्वी आपल्याला देवाची श्रद्धेने पूजा करायला हवी आणि त्यानंतरच आपल्याला त्या उपायाचं फळ हे प्राप्त होत असतं. सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. शिवलिंगावरती पंचामृताने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. धोत्र्याचं फूल फळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. पांढरं फूल सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला घरामध्ये करता येणार नाही.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक 7 मुखी रुद्राक्ष लागणार आहे, 6 मुखी रुद्राक्ष लागणार आहे आणि तो 2 रुद्राक्ष घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. रुद्राक्ष तुम्हाला कुठे मिळेल तर पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला रुद्राक्ष मिळतील, तिथून तुम्हाला ते आणायचं आहे. एक 6 मुखी रुद्राक्ष आणि दुसरा 7 मुखी रुद्राक्ष, ज्याला सप्तमुखी रुद्राक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे 2 रुद्राक्ष घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. तिथे जाताना तुम्हाला तुमच्यासोबत एक तांब्या भरून पाणी सुद्धा घ्यायचं आहे आणि शिवलिंगावरती तुम्हाला सर्वप्रथम जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला कच्चं दूध, दही सुद्धा जर तुम्हाला टाकणं शक्य असेल तर ते सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करून टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर बघा, शिवलिंगावरती तुम्हाला पांढरं फूल, धोत्र्याचं फळ सुद्धा तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता आणि अर्पण करू शकता. यानंतर 7 मुखी रुद्राक्ष जो आहे किंवा जो 6 मुखी रुद्राक्ष तुमच्यासोबत तुम्ही आणलेला आहे तर तो सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांची जी काही अडचण असेल तर ती अडचण तुम्हाला व्यक्त करायची आहे. मुलांची प्रगती होत नसेल, मुलांचे विवाह जुळत नसेल किंवा मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नसेल, हट्टीपणा किरकिरेपणा करत असतील, मुलं वारंवार आजारी पडत असतील किंवा मुलांच्या तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. आणि हा जो सप्तमुखी रुद्राक्ष आहे तर तो तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. आणि जो 6मुखी रुद्राक्ष आपण अर्पण केलेला आहे तर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि यानंतर हा 6मुखी रुद्राक्ष तुम्हाला एका धाग्यामध्ये घालायचा आहे. जो कलावाचा धागा असतो लाल पिवळ्या रंगाचा, तर हा धागा सुद्धा तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये इझिली मिळेल. तिथून तुम्हाला हा धागा आणायचा आहे आणि या धाग्यामध्ये तुम्हाला हा 6मुखी रुद्राक्ष टाकायचा आहे. त्यानंतर रुद्राक्ष जो आहे तर तो 12 वर्षाच्या खालच्या जे मुलं मुली असतात तर त्यांचं ते शांत होण्यासाठी, त्यांचा हट्टीपणा कमी होण्यासाठी आणि अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि मुलांची प्रगती होण्यासाठी हा जो रुद्राक्ष आहे तर तो तुम्हाला मुलांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडू शकतो की मुली रुद्राक्ष धारण करू शकतात का किंवा स्त्रिया रुद्राक्ष धारण करू शकतात का? तर अर्थातच स्त्रिया आणि मुली यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी आपण अनेक शिवमंदिरामध्ये बघा रुद्राक्षाचं वाटप हे केलं जातं. तर त्या दिवशी तुम्हाला जो पण रुद्राक्ष मिळेल, एक मुखी रुद्राक्ष असेल, 2 मुखी असेल, 6 मुखी असेल, 7 मुखी असेल, कोणताही रुद्राक्ष तुम्हाला जर मिळालं तर तो तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचा आहे आणि आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये त्याची पूजा करायची आहे. पूजा करून तुम्हाला तो लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपत्ती ही वाढत जाते. तर 12 वर्षाच्या पुढच्या मुली असतील तर अशा वेळेला जो रुद्राक्ष आहे 6मुखी रुद्राक्ष त्यांनी धारण करायचा आहे. हा धारण केल्यामुळे व्यक्तीच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, मुलांची प्रगती होते आणि त्यामुळे त्यांनी हा रुद्राक्ष धारण करायचा आहे. सप्तमुखी रुद्राक्ष जो आपण शिवलिंगावरती अर्पण केलेला आहे तर तो आपल्याला घरी आणायचा नाहीये, तो आपल्याला मंदिरामध्ये शिवलिंगावरतीच ठेवून द्यायचा आहे. त्यामुळे आपल्यावरती सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. म्हणूनच एक रुद्राक्ष आपल्याला तिथे दान म्हणून ठेवायचा आहे. आता यासोबतच तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल आणि तिला जर कुठल्याही प्रकारचा ट्रीटमेंटचा फायदा होत नसेल तर अशा वेळेला 3 मुखी रुद्राक्ष त्या व्यक्तीला तुम्हाला धारण करायला द्यायचा आहे. त्यासोबतच तुमचे जर एखाद्या व्यक्तीचे शत्रू भरपूर प्रमाणामध्ये असतील आणि सतत तुमच्या त्या व्यक्तीसोबत मारपीट होत असेल किंवा दुश्मनी तुमची खूप जास्त वाढलेली असेल किंवा तुमच्या आजूबाजूला मित्र असतील, शत्रू असतील, तर अशा लोकांनी सुद्धा 5 मुखी रुद्राक्ष हा धारण करायचा आहे. यामुळे तुमचे काही जे जुने शत्रू असतील तर त्या शत्रूंचा तुम्हाला त्रास होणार नाही. तर त्यामुळे तुम्ही नक्की हा रुद्राक्ष जो आहे तर तो मुलांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे आणि 1 रुद्राक्ष तुम्हाला शिवमंदिरामध्ये दान करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.